सकाळ संध्याकाळ तेवढीच घाई. आता जायचं आहे मुलाला जिमला. तर आता वाजले संध्याकाळचे 5. घर झाडून घेतलं आणि मुलाचं पण आवरून दिलं आणि आता मला करायचं आहे स्वयंपाक. तर आज करणार आहे मी पिठलं आणि हे मला आवडतच नाही बरं का. तसं पण आज भाजीला काहीच नव्हतं म्हणून म्हटलं चला आज पिठलंच करूया. आणि आमचे जेवण आहे ना 7च्या अगोदरच होतात बरं का. आम्ही जास्त लेट जेवण नाही करत. तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकली आहे, अर्धा चमचा जिरे टाकले आणि 2 मीडियम साईजचे कांदे टाकले कट करून, छान असे परतले. आता त्याच्यामध्ये मिरची टाकली आहे कुटलेली हिरवी मिरची आणि लसूण टाकून दिला आहे. कोथिंबीर टाकली आहे बारीक कट केलेली आणि तेवढी कोथिंबीर टाकताना तेवढं पिठलं छान लागतं खायला. आणि इथं बेसन पीठ आपण मिक्स करून घेतलं होतं ते टाकून दिलं आणि याच्यामध्ये मी मीठ टाकलं होतं बरं का अगोदरच बेसन पिठामध्ये. छान असं शिजू द्यायचं आता हे आणि असं मिक्स करायचं. आता याच्यावरती झाकण ठेवून देऊ आणि आता इथं आपलं पिठलं हे रेडी झालं आहे. हे बघा जेवण झालं आणि या मक्का खायला गावरान मक्का आहे.